आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल Janhit Marathi news.
लागला लागला येतो म्हणजे आलं म्हणजे.
काय बापू, काही अडचण असली तर तुम्हाला जिथं असेल तिथं माझा नंबर घ्या, पर्सनली मला कॉन्टॅक्ट करा आणि जी तुम्हाला तिथं काय गरज पडेल, कोणत्याही भोजन, राहणं, खाणं ही सर्व पूर्ण जबाबदारी हारूनभाई इनामदार आणि त्यांच्याखाली माझी त्यांचा मुलगा म्हणून ही जबाबदारी माझी राहील आणि मी घेत आहे आणि ती तुम्ही माझ्यावर सोपवावी.
बरं. शंभर टक्के. बरं. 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 बरं बरं. ओके ओके, चालतं.
ओके,
धन्यवाद.
जबाबदारी माझी. आता काय तुमचं जे काय असेल खाणं पिणं काय असेल ते महिन्याला महिन्याला तुम्हाला मी पुरवत जाईल. तेल असू द्या, काय असू द्या.
आपण केज शहरामध्ये गेल्या दोन तीन वर्षापासून हे वृद्धांना घेऊन एक चांगला स्तुत्य उपक्रम आणि त्यांना एक आधार दिलेला आहे आणि या आपल्या छोट्याशा कार्यक्रमासाठी वारंवार आपल्याला जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून माननीय हारूनभाई इनामदार असतील किंवा त्यांची संपूर्ण टीम आपल्याला भेट देत आहे, सहकार्य करत आहेत. आज माननीय हारूनभाई इनामदार साहेब यांचा एक वाढदिवस आहे आणि त्यांचे चिरंजीव यांनी एक वृद्धाश्रमाला वेळोवेळी मदत करण्याचा संकल्प केलेला आहे, तर आपण त्याबद्दल काय सांगाल?
यावेळेस प्रथमतः मी हारूनभाई इनामदार साहेब यांना प्रथमतः वाढदिवसाच्या व मनपूर्वक शुभेच्छा अशा देतो. या ठिकाणी साहेबांनी प्रत्येक वेळेस आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्या माध्यमातून साहेबांना मी अनेकदा जशी गरज पडेल त्याप्रमाणे साहेबांनी आम्हाला सहकार्याची भावना देऊन मदत करतात. या या ठिकाणी मी आपला सर्व वृद्ध आजी आजोबाकडून यांच्याकडून यांच्याकडून साहेबासाठी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
समर्थ वृद्धाश्रम या ठिकाणी एक समाजाचं काही ना काही देणं म्हणून एक फुल ना फुलाच्या पाकळीच्या रूपातून छोटंसं किराणा सामान सामान आम्ही इथं देत आहोत. परंतु मला हे सांगावंसं वाटतं की आमच्या वडिलांच्या संस्कारावर पायावर पाय ठेवून त्यांनी त्यांची शिकवण मनात ठेवून इथून पुढं या वृद्धाश्रमाला जे काही किराणा लागल महिन्याच्या महिन्याला ते पूर्ण देण्याची जबाबदारी महादेव कराड बापूंनी यांनी माझ्यावर द्यावी अशी माझी अपेक्षा आहे.
त्यांनी इथून पुढे जे काही किराणा लागेल ती पूर्ण पुरवायची जबाबदारी माझी. आणि जे काही छोटं मोठं काम असेल या वृद्धाश्रमामध्ये, जसं की थोडं खिडक्याची कामं वगैरे आहेत, दाराची कामं वगैरे आहेत, ते पुढल्या दहा दिवसामधून करून देण्याची ती जबाबदारी माझी राहील. इथून पुढं जे पण तुम्हाला काय गरज पडेल कोणत्याही प्रकारची, मग ते वृद्धाश्रमाचं थोडंसं काम असेल किंवा किराणाची असेल किंवा कपड्यांची असेल किंवा कोणत्याही गोष्टीची अडचण असेल, तर ती जबाबदारी मी स्वीकारण्यास इच्छुक आहे आणि ती जबाबदारी तुम्ही माझ्यावरती सोपवली. हेच.
Janhit Marathi news चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.